नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मसालेदार अशी सुकी शेवग्याची भाजी. शेवग्याच्या शेंगांचा रस्सा तर आपण नेहमीच करत असतो, परंतु ही शेवग्याची सुकी भाजी देखील खायला अतिशय चविष्ट आहे. तुम्ही चपाती, भात, भाकरी कशाही सोबत खाऊ शकता. डाळ भाताबरोबर तोंडी लावायला तर अतिशय अप्रतिम अशी लागते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे शेवग्याच्या शेंगा छान चिरून त्याच्या शिरा काढून घेतल्यात. आता शेंगा सुरुवातीला आपण शिजवून घ्यायच्यात. शिज शिजवत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकायचं आहे. हळद आणि मीठ टाकून शेंगा आपण शिजवून घ्यायच्यात, ज्यामुळे शेवग्याच्या शेंगांना मिठामुळे छान चवही येणार आहे. शेंगा एका बाजूला शिजत आहेत तोपर्यंत त्यासाठी लागणारा masala तयार करून घेऊयात. masala तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केले. तेलावरती साधारण दो दीड ते दोन चमचे धने आणि तीन ते चार चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस घातला आहे. आता हे दोन्ही छान कलर बदलेपर्यंत परतवून घ्यायचे. थोडंसं गोल्डन ब्राऊन कलरवरती आलं की आपण हे आता काढून घेऊयात. शेवग्याच्या शेंगा ह्या अतिशय आरोग्यदायी अशा आहेत. त्यामध्ये प्रथिने, व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम, त्याचबरोबर लोह आहे. हे शेवग्याच्या शेंगा आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते, तसंच पचन सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी करते. अशीच बहुगुणी असलेली ही शेवग्याची शेंग आपल्या आहारात आठवड्यातून किमान दोन वेळा तरी यायलाच हवी आहे. त्यासाठी नेहमीच एका पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर ती त्या भाजी ती भाजी कंटाळवाणी होऊन जाते. त्यामुळे ह्या पद्धतीने देखील करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता तेलावरती कांदा, टोमॅटो, आलं, लसूण छानपैकी परतवून घ्यायचं. त्याचमध्ये कोथिंबीरीचे मी थोडे देठं देखील घातलेत. देठांमुळे ह्या वाटणाला खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे मी देठं थोडीशी जास्तीचे घातलेत. चला आता वाटण आपलं सगळं भाजून झाले, सगळं साहित्य आता काढून हे छानपैकी वाटून घेऊयात. चला हे सगळं वाटण मी छानपैकी वाटून घेते. वाटण वाटून झाले. आता ह्याच ज्या कढईमध्ये आपण सगळ्या गोष्टी भाजून घेतल्या होत्या त्याच कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल गरम केले. तेलामध्ये जिरी, कढीपत्ता आणि हिंगाची छान खमंग अशी फोडणी द्यायची. एका बाजूला आपल्या शेंगा देखील छान शिजल्या गेल्यात. आता ह्या फोडणीमध्ये आपलं वाटण घालून घ्यायचे. आता हे वाटण आपण छानपैकी परतवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर याचपासून तुम्ही रस्साभाजीही करू शकता. फक्त पाण्याची क्वांटिटी वाढवायची आणि रस्साभाजी करू शकता. त्यामुळे रस्साभाजीला देखील या वाटणामुळे खूप छान अशी चव येणार आहे. चला masala छानपैकी परतवून घेऊयात. अगदी खमंग असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही जर शुभज्योत रेसिपी चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर नेहमीच येत असतात. त्या रेसिपी एकही मिस करू नका. चला तेल सुटेपर्यंत masala छानपैकी मी इथे परतवून घेतला आहे. आता यामध्ये आपले आपण ड्राय मसाले घालायला घेऊयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम masala, एक चमचा घरगुती काळं तिखट आणि अर्धा चमचा रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घातले. चला आता मसाले देखील या वाटणामध्ये छान परतवून घ्यायचे.
मसाले परतत असताना थोडंसं मी पाणी घालते जे शेवग्याच्या शेंगांचंच आहे, जेणेकरून कढईला हा masala लागणार नाही आणि छानपैकी परतलाही जाईल. ज्यावेळेला तुम्ही अशी कोणती स्टीलची कढई वापरत असता त्यावेळेला मसाले लगेच खाली लागण्याची शक्यता असते, परंतु त्यावेळेला फक्त थोडंसं पाणी टाकलं की मसाले सहजपणे सुटतात आणि masala देखील छान परतला जातो. चला तर यामध्ये आपल्या शेवग्याच्या शेंगा घालूयात आणि साधारण एक पळीभर मी शेंगांचंच पाणी घातले. ज्यावेळेला सुकी भाजी बनवता त्यावेळेला या शेंगांचं राहिलेलं पाणी ते तुम्ही भातामध्ये वापरू शकता किंवा भाकरी करताना पीठ मळायलासुद्धा वापरू शकता. त्यामुळे शेंगांचं हे अतिशय बहुगुणी असं पाणी अजिबातही टाकून देऊ नका. चला तर थोडंसं मी अजून एक पळीभर पाणी घालते आहे. हा masala छानपैकी मला शिजवून घ्यायचा आहे. ह्या शेंगांमध्ये पूर्ण त्याचा फ्लेवर उतरला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून एक छानपैकी वाफ काढायची. शेंगा आपल्या शिजल्यात परंतु मसाल्यामध्ये छान एकजीव व्हाव्यात म्हणून एक त्याला वाफ काढून घ्यायची. आता वाफ काढून घेतल्यानंतर परत एकदा शेंगा छानपैकी परतवून घ्यायच्या आणि थोडंसं पाणी मी आता ह्यातलं आटवून घेते. तुम्ही बघू शकता किती चमचमीत अशा ह्या दिसतात. वरण भाताबरोबर तोंडी लावायला तर अतिशय अप्रतिम अशा लागतात. तुम्ही जर या पद्धतीची शेवग्याची शेंगांची भाजी कधी केली नसेल तर घरी एकदा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कशी झाली हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबातही विसरू नका. चला लिंबू, कांदा आणि हिरवी चटणी याबरोबर ह्या शेंगा सर्व करून घेतल्यात. चला अशी ही झटपट होणारी शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी आपली तयार झाली. एखाद्या नॉनव्हेजच्या रेसिपीलाही मागे सारेल एवढी टेस्टी ही शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी लागते. चला आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.